मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
काही नाही, आमच्या ठाण्याला ना उलट स्वस्त भेटतात. मग आता तू टीव्हीवर दिसशील बघ, तू टीव्हीवर दिसशील आता, तू टीव्हीवर दिसशील बघ आता.
गेलो मी डोंगरान गेलो गो, गेलो मी डोंगरान गेलो गो, पायान काटे.
मागं बसले. ए बाबू, ए घाबऱ्या, इकडे बघ. हा नाही नाही बाबा लढत नाही नशी.
या चॅनलचे नाव काय?
Kalpesh Phulore, Kalpesh Phulore, Kalpesh Phulore. तर चला, हा थांबा एक मिनिट थांबा आता. सुरमई
हा, ही सुरमई स्किनवाली गरीबाची, दोन्ही शंभर रुपया.
सुरमई स्किनवाली कवड्याला जाते ती, दोन्ही शंभर रुपयान.
स्वस्तवाली सुरमई आहे ती गरीबाची.
चला
वर्षाचं फल.
वर्षाचा फळ. चला आले तर नक्की घ्या एकदा तुम्ही.
हे घे
याला का बोलतात वरस.
वरस वरस. हा, काट्याची काटे असतात पण खायला चवीला तुपाय भरले काय दोनशे रुपये किलो.
चला ताजा आहे ना एकदम. हा घेतली ना आता, आता घेतली द्यावी. चला दैविक शेठ
दैविक
हाय का हाय.
हाय.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, युट्यूबवर येशील.
हा केला गेला हाय. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या अग्रिकोली यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला बरेच दिवसातून येतोय, बरेच दिवसातून नाही तर पूर्ण एक महिन्याच्या नंतर येतोय. थोडा काहीच कारणामुळे जरा मी ब्लॉगिंग बंद केली होती. चल चला असू द्या. तर आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे का आम्ही चाललोय आज फार्म हाऊसला. माझा काय नक्की नव्हता, आज टायमावर ठरला आहे. तर यांचं सर्वांचं ठरलेलं म्हणजे आमची फॅमिली एक प्रकारची फॅमिलीच झाली. आमची कपल्स गोल्स असतात पूर्ण आणि फ्रेंड सर्कलसुद्धा असतो. तर आमचा दरवर्षी एक ट्रिप निघते मान्सूनमध्ये. तर आता पाऊस तर पडला, आता परत आता ऊन आले. तर चला आता माझी तयारी वगैरे झाली आहे, आता बॅग वगैरे भरून झाले. तर त्यावेळी सगळी थांबले असतील. तर चला आता मी सुद्धा निघतोय, बघूया आपण आता पुढे. भरपूर एन्जॉयमेंट होणार आहे ब्लॉगमध्ये, असेच कंटिन्यू राहा, भेटूया आपण पुढे.
तर चला मंडळी, हे बघा बघू शकता आता तयारी वगैरे जोरात चालू आहे एकदम. आपल्या तीन गाड्या आहेत, इकडे ती एक इको आहे, एर्टिगा आहे आणि किशोर नाजी तिकडे गाडी आहे. तर आता दीदी ये, तर आता कुठं चाललो आपण दीदी?
फार्म हाऊस सगळी मज्जा करणार आहेत आज, वेगळीच जण आहेत.
ना यंदा आपल्याबरोबर वेगळी जण आहेत ना, गेल्या वर्षी आपण वेगळे होतो.
हा, पण प्रियांश वगैरे नाही नाही तिथे देवी गेलेले ना, देवी फिरायला.
मग मजा येईल का नाही? प्रियांश वगैरे नाही का? पण असू दे, चला आपण मजा करू, फुल एन्जॉयमेंट करू.
हा,
त्यांना सांग ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा, तुम्हाला भरपूर मजा बघायला भेटेल.
आणि सबस्क्राईब पण करा
हा, आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, जाऊन शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओला.
आणि सिल्वर प्ले बटन लवकर सगळी.
बघू शकता हे बघा वहिनी यांची पण तयारी वगैरे झाली एकदम. दैविक शेठ
दैविक शेठ,
हाय का हाय.
हाय.
हाय कर हाय कर हाय कर हाय कर युट्यूबवर येशील.
हा केला केला हाय, ओळखला.
कबूतर.
दीप्ती नाही, दीप्ती नाही ओळखत. तर चला यांची तयारी चालली आता. अजून किशोर आता अजून आला नाही. रोशन तर काय किशोर अजून झाली नाही वाटत तयारी, अजून तयारी नाही झाली. सगळे बायकांची तयारी झाली पण किशोरनाची तयारी नाही झाली. हे काय पप्पा, काय पप्पा काय काय करते, तयारी करते अजून?
पप्पा वरती हो पप्पा ना म्हणजे मम्मी करते.
अच्छा मम्मीची तयारी चालू आहे का? आपला मेन हिरो आला तर मेन हिरो आले. उचाक उचाक हे लगे गॉगल वगैरे घालायला लागला आता. हा मेन हिरो कौशिक काय करतो, दावरा टाइम लागला का?
अरे नाही रे बाबा,
वहिनी साहेब पण मागं बसले. ए बाबू, ए घाबऱ्या इकडे बघ.
बाय कर बाय कर.
हा नाही नाही बाबा लढत नाही, नशीब.
हिरोची एंट्री लास्टलाच असते माहिती आहे ना तुला?
हा हिरोची एंट्री शेवटला असते ना एकदम.
मग
काय
चार
तर चला निघतोय आता आम्ही पण. आता झाली आता सगळी बसली, ते गाडीन पण बसली, इकडे पण बसली आता. तर चला भेटू आपण पुढे.
उतरणार पनवेलला. कोण कोण उतरणार पनवेलला? यो काय रोशनचा कोण आहे? पनवेलला
हे धावाचा काय, धावाचा काय,
हा पहिला ते वडापावच्या थांबव.
वडवीला थांबव.
वडापावच्या आहे, वडवलीला नाही.
तर चला मंडळी आता थांबलो आता फिश मार्केटला, जरा मावरा बघायला आले पनवेल कोलीवाड्याला. पनवेल कोळीवाडा बाबू हे सांगेल त्या. हा बाबू
तुला तुला टी शर्ट बघले डिस्को.
जांभर हे बघ, हे कॅशियर सगळं तयार नाही.
आया एक्याला काही माहिती नाही ना कुठं आयले.
हे पुढं हाय ते हाय आहेच चांगला ना, राईटला आहे चांगला. अजून मार्केट लागला बी नाही, आम्ही आलो पहिलाच. बघू आता ज्या लागले त्या लागले. या काय आहे बघू, कंचा आहे रे हो? भवितला माहिती असेल. भवित काय रे या सिंगल?
शिंगाले नाही, आपण नाही खात, आपण खात नाही, ख्रिश्चन खातात.
अरे आपण काय खातो त्या बघ, कोलब्या आणि ताज्या कोलब्या.
बघू आताच मार्केट लागले काय.
मच्छी मार्केटला आलेलो आहे गाईस.
काय अजून कोलब्याचा ना अजून मार्केट काही लागला नाही.
मच्छी मार्केट वास बघा फक्त.
चारशे नाही,
नाही नाही अजून मार्केट लागलाच नाही ना मार्केट. यो बीज आहे
तीनशे ला दे ना किलो.
तीनशेला नाही परवडत.
बरोबर तीनशे ला.
द्या हे द्या चला आता अजून मार्केट अजून चालू बी नाही झालं. आम्ही बोनी करायला आलो.
आम्हाला एक किलो नाही घ्यायची मावशी, आम्हाला एक किलो नाही पाहिजे, दोन तीन किलो पाहिजे ना आपल्याला.
हा
किती पाहिजे दादा?
किती? दोन किलो.
काय
सातशे रुपये घे.
नाही नाही
ती गायब आहे.
तीनशे ला दे दोन.
आत्या भाव करते, आत्या भाऊ कशी भाव करते आता.
दोन किलो सातशे मागाशी. हे बघ, एका दीड किलो दिले, किती दिले म्हणते पाचशे दिले.
त्याच सोडून द्या आम्हाला.
त्यांचा सोडा आहे आता आम्हाला घेवायचा ना आता. ताजा ना एकदम.
किलो पाचशे दिले तर दोन किलो सातशे दिले. कटकट नाही करत.
नको नको तुम्ही द्या बरोबर.
मग
तीनशे ने मागितलं, तीनशे रुपये किलो द्या बरं ना.
कोलबी भारी.
हा
आईच्या वाटणीचा आता मीच वजन करताव घे.
एक हजारान देते.
जरा मोठं मोठं
हे लोकचे नाव काय भाऊ?
एक किलो डायरेक्ट आहे आज.
नाव काय? मोठ्या मोठ्या द्या.
माझा Kalpesh Phulore, Kalpesh Phulore बघा तुम्हाला बघायला भेटेल आता, तुम्हाला पण घेतो.
याचं वजन का गेला काय घेऊ? असं मापता आहे तिथे, असं मापता आहे तिथे. आहे
नाही नाही, एक एक किलो द्या ना चोखून. नाही
नाही नाही नाही
नाही मापता. गो पार्वती माता, याचा मापता काय ठेवला असं याचा?
ये गागी
डोमा आहे तो.
ये ना ये
याचा मापता आहे चालेल.
हे काढला मी नाही, तू उचल.
नको बाबा,
ताजी कोलबीच घेतली, पापलेट प्लेट अजून भेटली नाही.
नाही झाली
मग झाली.
नाही जायली आहे
अजून केवढी काढता?
थांब जरा, वजन तर बघून दे. तुला वजन परमाण पाहिजे ना.
हा बराबर द्या. पिशवीत टाका.
ती तरी कणाला ठेवता आता द्या ती बी.
थांब, एक किलो, हे एक किलो झाली.
आपल्या तीन घ्यायचे.
मला असं आला म्हणा.
एक किलो राहिले आता काढून, आता अजून एक किलो बीजी दोन किलो होईल. टोटल पाहिजे आपल्याला तीन किलो. कोलब्या नाही भेटते झाला का? कोलब्या नाही पापलेट भेटत नाही.
तुला वजन परमाण देतो ना बघ, अजून जास्तीच आहे ती.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही टाका झाला आता ती.
घे चल बस.
दोन किलो झाले, अजून एक किलो द्या. बर्फ पण जोखून.
यो आता आपला तिसरा वाडा म्हणजे तीन किलोचा तिसरा वाडा यो आता अजून जायला नाही तो. ही आता आई काढते ताजा त्यांशी.
नाना हे उचल ना.
हे आईला तिसरा.
काढ बर्फ का टाकते.
बरफ टाकते या मग.
काढला.
जे जायले आता पूर्ण ते.
आणि पिशवीत टाका आणि थोडं थोडं याच्यात ना बर्फ
आता तीन किलो कोलबी घेऊन जायले. आता दुसरा बघता दुसरा काय भेटते का नाही.
बर्फ देऊ.
आला पाहिजे ना.
बर्फ टाका जरा तो. काही नाही, आमच्या ठाण्याला ना उलट स्वस्त भेटतात.
ठाण्याला माग पाचशे रुपये किलो
मग आता तू टीव्हीवर दिसशील बघ, तू टीव्हीवर दिसशील आता, तू टीव्हीवर दिसशील बघ आता.
दहा रुपयाची पिशवी घे.
पाचशे रुपये किलो आहे ठाण्यात.
कुठे आहे ते पिशवी?
बघ या आईने मला, आई तुझं नाव काय?
ठाण्याला
हा कोणता आहे? डोमा मासा आहे का?
कंची मावशी, कमलू मावशी.
कमलू.
काय ग,
पनवेलला आले हो, कमलू मावशीच्याकडची मावरा घ्या नक्की.
कसा देतेस?
हा तर चला आता आम्ही निघतो.
हा नाही का चहा घेता?
नाही चहा बी नको, आता चाललो आम्ही फार्म हाऊसला फिरायला.
पिशवी
चला त्या मटन घेताव ना चिकन घेताव ना मग निघता होता. चला भेटूया आपण पुढे. हा थांबा ना, तुमची पण काढताव घ्या. नाही नाही काढली आता, तुम्ही सांगली ना आता काढली घ्या.
या चॅनलचे नाव काय?
Kalpesh Phulore, Kalpesh Phulore, Kalpesh Phulore. तर चला हा थांबा एक मिनिट थांबा आता.
सुरमई हा ही सुरमई स्किनवाली गरीबाची, दोन्ही शंभर रुपया.
सुरमई सुरमई स्किनवाली कवडाला जाते ती, दोन्ही शंभर रुपयान.
स्वस्तवाली सुरमई आहे ती गरीबाची.
चला
आणि वर्षाचा फल, हे घे
वर्षाचा फल. चला आले तर नक्की घ्या एकदा तुम्ही. याला का बोलतात वरस.
वरस वरस. हा काट्याची काटे असतात पण खायला चवीला तुपाय भरले काय.
चला ताजा आहे ना एकदम. हा घेतली ना आता, आता घेतली द्यावी.
दोनशे रुपये किलो.
चला चला तर चला आता मावरा वगैरे घेऊन जाईल. आता चाललो चिकन ना मटन घेवायला. आता भाजी मार्केटला, आता भाजी मार्केटला वहिनी आणि दीप्ती इकडे चालू आहे त्यांचं शॉपिंग. त्यांची भाजी घेऊन जाईल का? झाले त्यांचे टमाटे वगैरे घेतले ना देवी. आये आये हात कर. हा करते आई, हात करते.
त्यांना पण द्या व्हिडिओ, माहिती व्हिडिओ बनवतायत.
तर इकडे तुम्हाला कडधान्य वगैरे सगळं भेटतील, सोयाबीन
या आमच्या कडधान्य ओरिजिनल आहे मस्त.
होईल होईल सगळं होईल, एकदम ताजा आहे सगळं एकदम. तर चला आता चिकन मटन घेतो. चला आता चिकन घेतले, आठ किलो चिकन घेतले.
हॅलो कुठे आहेस रे?
हा बारीक आहे, बारीक करा सांगते ना, बारीकच कर.
तलने का भाई, एकदम बारीक.
फ्राय करने का तो उतना भी ऐसा मत कर, तेरे हिसाब से कर. आठ किलो चिकन घेतले ते घेतो.
हा करते थांब.
मग निघता होता. थांबले ना आता मार्केटमध्ये. आंबे घेऊ थांबले, तोतापुरी आंबे
आणि यो तोतापुरी
कोथापुरी एकशे तीस रुपये,
एकशे तीस रुपये.
एक
हे टाइमपास जरा चाट मसाला चार
एकशे वीस ला.
तो अर्धा किलो द्या, अर्धा किलो द्या.
खावाला. हा दोन्ही करा अर्धा अर्धा किलो. तर कसं सगळा ते घेतले. आता जरा आंबट रेल ते घेवायचा. आता सगळं सामान वगैरे घेतलं. आता सगळी गेली जरा नाश्ता करताना कोणी नाश्ता पण नाही केला अजून. अर्धी एक गाडी आपली पोहोचली ती फार्म हाऊसवर. अजून आमच्या दोन गाड्या मागत आहेत.
किती झाले?
आम्ही मार्केटला थांबलेलो म्हणून.
तर चला नक्कीच पनवेल बाजारात आले तर आईला भेट द्या नक्कीच, आईच्या या दुकानाला भेट द्या. सॉरी, भरपूर मोठा मार्केट आहे, महाग जाम आहे खरंच, आपल्या ठाण्याला बरं आहे.
कुठे नाही तीच कॅश होती जीपे वाले माणसं. ते तुम्ही
दीपकने दीपकचा स्टॉक आणले
ए
काय आहे त्या बघा,
ए दीपक या बघ.
नाही अजून बराच आहे, अजून थंडा बिंडा सगळं. हे बघा आत्याने बघ त्यांचा स्टॉक आणले, बघू काय आत्या त्या दाखव इकडे. लिची बिची आणले सगळं.
घ्या
हे बघ इथं एक भलतात लोकांना नाही हा ते दे तर लिची जाम खाल्ले यंदा, आवर लिची खाल्ले नाही जाम
घ्या घ्या घ्या.
कैसा किलो
खाल्ले.
लीची आम्ही खात बसलो.
कैसा आहे?
ते पन्नास रुपयाची घेतलेली.
काय आणता?
हा लिची एक नंबर आहे बघ लिची.
दस शंभर रुपये घेऊन जा.
हे बघ भारी आहे एकदम, ताजी आहे ताजी, भारी आहे. तर सगळ्यांचे शॉपिंग वॉपिंग झाले सगळ्यांचं, आता सगळा गडबड आता काय
चला फोन करा मारली का उडी?
हाय गाईस, तर आम्ही आता फार्म हाऊसला जाणार आहेत, पण
उडी मारली का? चालेल
आता काय मार्केटमध्ये आली.
पण आम्ही पण आम्ही आता मार्केटमध्ये आलो आणि अर्धे लोक पोहोचले.
मार्केट दाखव.
ये ये
गाईसला मार्केट दाखव.
ए सांग ना, जाम सामान घेतलेलं आता आम्ही.
अर्धे हे बघ, मरणाचा सामान घेतला,
आऊसा सामान तो आऊसा
मरणाचा सामान
मरणाचा सामान आहे मरणाचा.
मरणाचा सामान आहे, मरणाचा नको.
गाडीमध्ये आहे. मरणाचं कसं असतं सामान?
देवी हाय कर,
कोणला भिंतीला दाखवतो का काय?
ती तांबाटी त्याच्यात टाक.
हाय कर,
ए तांबाटी त्याच्यात टाक.
हाय. आणि दैवी काय पागल ना, तू पागल आहेस ना?
लिची देऊ.
हा बोलतो तो पागल आहे.
ए काय याला?
चल झाला सगळं झाला का?
चला मम्मी दीदी इथं बसलेले आहेत.
आमचा ड्रायव्हर नाही आला.
थोडा आता फार्म हाऊसला पोहोचलो आम्ही. बाय.
सो फायनली आता फार्म हाऊस वर पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो इकडे दोन गाड्या यांच्या कधी झालेला हा आहे आमचा फार्म हाऊस. तिकडे इकडे एक आहे अजून. हे केव्हा पोहोचलं ना? दीड तास झाला ना तुम्हाला? दीड तास झाला ना?
साडेतीन वाजता येऊन बसलाय.
आया बी आयला यायला पहिला खावाला. आमचा विचार केला काय? ठेवले का काही?
ए ठेवले ठेवले गरमा गरम.
ठेवले तर शेवटला आमची गाडी आली. तुम्हाला दाखवतो बघा पोरांची मजा चालली बघा. हे बघा
हाय.
इकडे आम्ही पोहोचत नाही तर यांची धुरकूस चालू झाली. अरे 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 पाणी पिला पाणी पिला पाणी पिला लगेच. स्विमिंग पूल पण बराच मोठा आहे असा.
त्याला नेले कोणी?
आजू आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही, जबरदस्त एकदम. ए बाबू इकडे ये, अरे इकडे ये. काय काय वडापाव बाबा आहे, मी धुरकूस घातले लगेच. ए अरे बाबा बघ बघ हे बघ हे बघ, आता चालू व्हायला गेला राजा. काय त्यांनी मला बघला वा पहिलाच.
नाही नाही
चला बघून घेऊ इकडे कसं ते
व्ह्यू पण भारी आहे ना, एक नंबर व्ह्यू आहे.
व्ह्यू मस्त आहे. हे बघा चार बाजूला डोंगर, असाच व्ह्यू पाहिजे. भारी वाटते एकदम, व्ह्यू मस्त आहे.
मग तो किती लिटर? दोन लिटर मध्ये
अजून आपले रूम्स वगैरे हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो. इकडे डिनर साठी हा किचन आहे, किचन आहे ना हा किचन आहे जेवण बनवण्यासाठी. पहिला टूर करतो, थांबा तुम्हाला दाखवतो, नंतर काय आहे ते डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये. यो एक आहे फ्रीज, फ्रीज आहे ना पण कुलिंग तेवढं होल का माहिती नाही. इकडे सगळे एकत्र बसतील. अजून तुम्हाला पुढं टूर करवतो. हे काय आहे किशोर ना, तेच ना रूम? हा किशोर ना, ए किशोर ना, हे रूम सर ना.
हॉल मोठा आहे आणि तो हॉल आहे.
यो काय आहे? यो हॉल आहे का आपला? आहे ना यो पण. हे वॉशरूम आहे इकडं, तुम्हाला दाखवतो हॉल. हा हॉल आहे बराच मोठा. अजून तुम्हाला बेडरूम तुम्हाला दाखवतो, थांबा. बेडरूम्स कसे आहेत ते. हे बघ दीपक तुझ्यासाठी हागायला, हे बघ आया आहे बघ मस्त. हे बघा रूम बघा, रूम्स आहेत ते. पण बाजूचा जो परिसर आहे ना तो एक नंबर आहे. काय रे ऐ, बाजूचा भारी, चारू बाजूला डोंगर आणि ते भारी वाटतं. आणि बघा हे समोर पेनला जाताना तुम्हाला दाखवतो शंकराची पिंडी आहे बघा डोंगर.
नंबर आहे एक नंबर. आता दोन्ही बायका
थांब ना, कोण कोण आहे का आतमध्ये? नाही ना, थांब ना, दाखवतो कसं आहे. थांब एक मिनिट दीपक.
बघ मोठा आहे, एसी नाही.
हा पण एसी रूम आहे. किती एसी आणि हे बघा, बघू शकता तुम्ही मस्त. हे किशोर ना, ते पण एसी आहे का दोन्ही?
नाही, तो बिना एसी वाला आहे, वाटतं दोन एसी वाले.
हा नॉर्मल आहे वाटते. मी जास्त काही दाखवत नाही, नंतर दाखवेन तुम्हाला. सध्या असं टूर करतो, सध्या असं टूर करतो, नंतर तुम्हाला पूर्ण दाखवेन रात्री. अजून एक आहे इकडे, काय हा एक आहे इकडे, टीव्ही सुद्धा आहे. तर चला, नॉर्मल फार्म हाऊस तर चांगलाच आहे, नो डाऊट. चला आता चेंज वगैरे करतो आणि डायरेक्ट जातो पाण्यात, भेटूया आपण पुढेच. कसं आहे आपलं स्विमिंग पूल? कसं आहे? एकदम मस्त आहे ना? जा उडी मारजा, उडी मारजा, जा पडशील का नीट नीट. स्विमिंग पूल पण मस्त एकदम मोठा आहे बघा. पोरांची तर मजा चालली ना बाई. एकच हिरो इकडे दीपक शेठ, फुल फोटोशूट चालले. आणि इकडे स्पीकर वगैरे आहेत. स्पीकर तर आहे, नशीब स्पीकर आणलं नव्हतं आम्ही. थांब जरा, थांब, आलो आलो, थांब एक मिनिट, आलो आलो. मार मार. आ, इकडे बघ, इकडे बघ.
तर चला ओव्हरऑल सगळा चांगला आहे, आपण भेटूया पुढे. तर चला सामान वगैरे काढलं आता, बराच दोन गाड्यांचा पोचवला त्यावेळी दोन. ए किशोर ना ते घे ना सामान. तर चला तर सामान वगैरे घेऊन जातो जरा पहिला, त्यांना करू द्या जरा बारक्यांना मजा. सो आता चेंज वगैरे करून झालाय मस्त की. आता जातो जरा पाण्यात ना, सगळ्यात आधी जातो आता जरा किचन मध्ये, बघूया यांचा काय चाललंय किचन मध्ये. मला काय तेवढा चेफचा काय हे नाही जेवण वगैरे बनवायचा. बघू राजा सगळे हान त्यांचं एकदम मस्त असते सगळं, एकदम तयारी. अरे आता ती बॅग तरी काढ, बॅग तरी काढ ती. हा एवढा भारी आहे, आता चांगला होईल त्याच्यात चाय, टेस्ट वाढेल आता त्याला चायला.
चायला टोप बघा, काळा काळा असं आहे का?
काय केली हवी मागान वाटत. हम्म
काय साफसफाई नाही करायची आहे, कटिंग करायला कोलबी नरम आहे ना,
कोलब्या
कोलबी नरमच आहे, ताजी नसेल, ताजी नसेल बाई कोलबी.
आताच गेलती का?
कोलबी
स्टार्टिंग वाली होती चारशे वाली सांगतो ना, नाही ती भारी आहे. कोलब्या थोडं घेतले.
हा जाऊ दे डबल.
आता चला आता जाऊया डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये. या बिल्डर आलेत आपल्या आता. चल मार उडी, चल आता. दोन बिल्डर आले आणि हो एक बिल्डर. बघू बायसेप मार, एक बायसेप या मार मार उडी मार. ए घरा सूर मार आता, घरा सूर मार, मार ना, मार लवकर. सगळ्या उड्या मारतो नुसतं, एक आकडी चाल पाव. चला आता मी बी जातो आता जरा स्विमिंग पूल मध्ये.
मुझे रोक टोक कहते हैं लोग पर
तर चला आता आपला पाहून वगैरे झाले, आता सगळे पावताना तुम्ही बघू शकता. हे बघा आता किशोर आणि बघा काय चा वडापाव खपला आता. नॉनव्हेज आपला शिस्तीत अवस्था, भाकर मस्त वेगळी ना, चटणी एक नंबर काम. कसं लागतं एक नंबर का नाही? तुला बोललो ना भाकरीच्या बरोबर जाम भारी लागेल, चटणी जाम भारी आहे खरंच.
मला आम्हाला
सही आहे. चला खाऊन घेतो. तुम्हाला दाखवतो जेवणासाठी काय काय बनवलंय ते. आता मी बनवलंय काय आहे या
तिरापणी
तिरापणी बनवत घेतले, शिजवत ठेवले अजून. अजून ते काय आहे बिजा ते पण दाखव.
ते कोलबी
कोलंबी ग्रेव्ही कोलबी आहे. अजून दुसरा काय चिकन वगैरे काय तळून ठेवले का? काय मॅरिनेट करत ठेवले का?
मॅरिनेट करत ठेवलं नाही हो काय.
हा कसं चिकन मस्त गणगणित वास सुटलं एकदम. काय साठी
आणि चणे.
अजून चणे चणे पण एकदम मॅरिनेट करून ठेवलेत वाटतं. हा चना कोळीवाड्यासाठी. तर आजचा मेनू एवढाच आहे, अजून तुम्हाला बघायला भेटेल, अजून भरपूर काहीतरी बनवतील. तर चला भेटू आपण पुढे. बाबुडी काय आहे? थांब बाबू, बाबुडी ए बाबू थांब, बाबू बाबू बाबू. आ एकदम स्पेशल ड्रिंक बाबूनी घेत बनवत घेतले. ए welcome drink आहे ना रे हो, बघू आमरा जरा एक मिनिट जरा दाखव जरा कसा द्या. खतरनाक एकदम जबरदस्त, असा शेफ भेटणार नाही तुम्हाला.
गेलो मी डोंगरान गेलो गो, गेलो मी डोंगरान गेलो गो, पायान काटा हाय पायान काटा माझे भरलान गो, पायान काटा पायान काटा माझे भरलान गो.
एन्जॉयमेंट चालू आहे. आता मी जातो जरा किचन मध्ये, किशोर ना मी आणि घारे आहे. कधी आजपर्यंत घरात चाय नाही बनवला, पण आता चाललो जरा जेवण बनवायला बघू. आले होता घाऱ्या चिकन दलते बघा. तिघा आजपर्यंत फक्त तिघा जिम करतो एकत्र, पण आता बघा चिकन तलाला घेतले.
घरामध्ये चाय नसेल केला.
घरान कवा चाय नाही केला. हे नाही खरी गोष्ट आहे, मी बी त्याच सांगला घरान कवा चाय नाही केला, पण आता चिकन तलाला आले तिघ जण. बघू आता कसं तलताना कसं नाही तर.
पाणी टाकशील.
रोशन दा मग कसं कालो कुठे देता आता तुम्हाला कसं तंगऱ्यांचं पीस.
हम्म बघ कसं किशोरान चिकन तळले एक नंबर. नाही किशोराने ना घालाने तळले का दोघांनी तळले.
माझं नाव नको.
त्या आईला चिकन तळला आम्ही आणि बायकांची सोय करायला आले. हा हा इकडं चिकन आम्ही खाल्ला नाही काही नाही ना आया तर सोय करायला आले.
हे बोलवलं तुम्ही
बायकोला पाहिला? हा बायकोला पाहिला का? हा
मला बायकोला पाहिला पहिला मला बायकोचा.
हसते हसते हसते. हे खा, हे या खा.
लवकर आम्हाला कवा तरी घे. तर मी उडी मारून दाखवते.
कवा तरी म्हणजे ते खा. नको नको आता खा गपचूप.
अरे उडी मारून दाखवते. अरे उडी मारून दाखवते. नाही ना, उडी मार.
मार मार जा मार जा जा मार मार मार.
One two three. खुशी इकडे.
झोपून देत नाही झोपायला आलं. रात्रीचं वाजले ना तर एक आणि यांचा झोपून चालू आहे. बाया नाच नाच नाचल्या आता आया आले. झोपून देणार नाही.
ती माणसं झोपली, ती झोपेत उठवल्या त्यांना.
बेकार काम आहे बेकार. रात्री एक वाजले रे, एक वाजता झोपून चालू आहे. चले नाचा चला. ए बाबू आला की? अरे तो सपना होता, तो सपना होता.